नमस्कार, मी सविता, Cooking time marathi सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण गव्हाच्या पिठापासून थोड्याशा वेगळ्या प्रकारचा नाश्ता बनवणार आहोत. त्यासाठी इथं मी एक सपाट वाटी भरून गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पिठाचं वजनी प्रमाण शंभर ते एकशे वीस ग्राम इतकं असेल. ज्या वाटीने गव्हाचं पीठ घेतलं सेम त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. रवा जाड बारीक असेल तरीही चालेल. चवीनुसार थोडंसं यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. अगदीच खूप जास्त मीठ घालायचं नाही, कारण आपण पुढे सुद्धा मीठ वापरणार आहोत. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालत याचा घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. पुरीपेक्षा थोडंसं घट्टसर हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे, कारण आपण यामध्ये रवा घातलेला आहे, तो व्यवस्थित भिजायला हवा. तर इथे पहा, अशा पद्धतीचं मी पीठ मळून घेतलेलं आहे. आता मळलेलं पीठ आपल्याला झाकून ठेवायचं आहे. अगदी दहा मिनिटांसाठी हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. आता इकडे आपण स्टफिंगची तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी इथं मी एक मोठ्या आकाराचा बटाटा उकडून घेतलेला आहे. एक उकडलेला बटाटा. आता यामध्ये आपण थोडेसे मसाले घालणार आहोत. त्यासाठी इथं मी अर्धा चमचा पोहे खायचा चाट मसाला घेतला आहे. चवीनुसार थोडंसं मीठ घेतलं आहे. दोन ते तीन चिमूट हिंग घ्यायचा आहे. अर्धा छोटा चमचा हळद घ्यायची आहे. यानंतर आवडीप्रमाणे लाल तिखट घ्यायचं आहे. अर्धा चमचा जिरं घ्यायचं आहे. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घ्यायची आहे. खूप जास्त कोथिंबीर घ्यायची नाही. आता सगळ्यात अगोदर हा बटाटा आपण बारीक खिसणीने छान असा खिसून घेणार आहोत. उकडलेला बटाटा आपल्याला बारीक खिसणीनेच खिसून घ्यायचा आहे. तर आता इथे पहा, बटाटा मी छान असा खिसून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण जे मसाले घेतले होते ते घालायचे आहेत. यामुळे आपल्या नाश्त्याला छान अशी चटपटीत चव येते. मसाले घातले, आता हे हाताने आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी जोर लावून मिक्स न करता हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्या नाश्त्यासाठी आपण एक स्लरी बनवून घेणार आहोत, म्हणजेच एक पेस्ट बनवून घेणार आहोत. त्यासाठी इथं मी एक चमचा कॉर्नफ्लॉवर घेतला आहे. याऐवजी तुम्ही तांदळाचं पीठ घेऊ शकता. यानंतर चार चमचे इथं मी बेसन पीठ घेतलं आहे. बेसन पीठ घातल्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे. खूप जास्त मीठ घालायचं नाही. अगदी थोडीशी रंगापुरती आपल्याला यामध्ये हळद घालायची आहे. एक छोटा चमचा हळद घातली. आता गरजेनुसार यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे व याची आपल्याला छान अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. आपण बटाटा भजी करतो त्यासाठी जसं आपण पीठ भिजवतो बेसन पीठ, अगदी तशीच आपल्याला ही स्लरी बनवून घ्यायची आहे. मला हे थोडंसं घट्ट वाटलं, त्यासाठी मी यामध्ये थोडंसं पाणी घातलं. तर इथे पहा, आपली व्यवस्थित अशी स्लरी बनवून तयार झाली आहे. इकडे आपलं पीठसुद्धा व्यवस्थित असं भिजलं गेलं आहे. यावरती आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे. अगदी खूप जास्त तेल घालायचं नाही. आता हे पीठ आपल्याला थोडंसं मळून घ्यायचं आहे. अगदी मऊसर असं न करता अगदी थोडा वेळ मळून घ्यायचं आहे. आता या पिठाचा मी एक मोठा उंडा करून घेतला आहे.
आता हे पीठ आपल्याला गव्हाच्या पिठामध्ये व्यवस्थित असं घोळवून घ्यायचं आहे. हा उंडा आपल्याला गव्हाच्या पिठामध्ये घोळवून घ्यायचा व याची आपल्याला एक मोठी अशी चपाती लाटून घ्यायची आहे. तर चपाती पहा इतक्या जाडीची मी लाटून घेतली आहे. अगदी पातळ न लाटता अगदी जाडच ही चपाती आपल्याला लाटून घ्यायची आहे. लाटून झाल्यानंतर आपण जे स्टफिंग तयार केलं होतं बटाट्याचं ते यावरती आपल्याला घालायचं आहे. स्टफिंग यावरती घातल्यानंतर हे हाताने आपल्याला व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं आहे. पसरवून घेतल्यानंतर हे हाताने आपल्याला व्यवस्थित असं प्रेस करून घ्यायचं आहे. प्रेस केल्यामुळे होतं काय, ज्यावेळी आपण हा नाश्ता शॅलो फ्राय करू त्यावेळी बटाट्याचं सारण यामध्ये व्यवस्थित असं सेट होतं. तर आता इथे पहा मी व्यवस्थित असं हे मिश्रण हाताने प्रेस करून घेतलं आहे. आता याचा आपल्याला व्यवस्थित असा रोल बनवून घ्यायचा आहे. रोल बनवत असताना एकदम घट्टसर असा आपल्याला याचा रोल बनवून घ्यायचा आहे. रोल बनवून झाल्यानंतर आता हा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर आता कट करत असताना इथं मी अडीच सेंटीमीटर लांबीचा कट केलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीच्या आकारामध्ये हा कट करू शकता, म्हणजेच लांबीला. तर आता इथे पहा मी सगळा रोल कट करून घेतला आहे. हा नाश्ता तुम्ही मुलांच्या डब्यासाठी देऊ शकता. अगदीच सकाळी सकाळी आपल्याला बटाट्याचे पराठे बनवायला वेळ नसतो, तर मुलांना थोडंसं वेगळं काही बनवायचं असेल तर तुम्ही अशा पद्धतीचा पदार्थ मुलांच्या डब्याला देऊ शकता. आता कट केलेला एक रोल आपल्याला घ्यायचा आहे छोटा व हातावरती अशा पद्धतीने आपल्याला प्रेस करून घ्यायचा आहे. प्रेस करत असताना व्यवस्थित असा चहूबाजूने प्रेस करून घ्यायचा आहे, जेणेकरून ज्यावेळी आपण हा नाश्ता शॅलो फ्राय करू त्यावेळी साईडला कच्चा राहू नये यासाठी साईडला व्यवस्थित असा पातळसर प्रेस करून घ्यायचा आहे. अगदी जोर लावून न प्रेस करता हलक्या हाताने प्रेस करून घ्यायचा आहे. आता जी आपण पेस्ट बनवून ठेवली होती ती आता आपल्याला वापरायची आहे. तर आता जो आपण नाश्ता तयार करून घेतला तो आपल्याला यामध्ये डीप करायचा आहे अशा पद्धतीने. तर आता इकडे आपल्याला तवा छान कडकडीत गरम करून घ्यायचा आहे. तव्यावरती व्यवस्थित असं आपल्याला तेल घालायचं आहे. आपण हा नाश्ता शॅलो फ्राय करून घेणार आहोत, त्यामुळे तेल आपल्याला थोडंसं जास्त घालायचं आहे व अशा पद्धतीने आपल्याला काटे चमच्याने नाश्ता सोडून घ्यायचा आहे तव्यावरती. गॅसची फ्लेम यावेळी आपल्याला मध्यम ठेवायची आहे व हा नाश्ता आपल्याला खरपूस होईपर्यंत शॅलो फ्राय करून घ्यायचा आहे. तुम्हाला जर का आवडत असेल तर तुम्ही हा नाश्ता तळून सुद्धा घेऊ शकता. तवा घेत असताना आपल्याला नॉनस्टिकचा घ्यायचा आहे, लोखंडी तवा किंवा ॲल्युमिनियमचा तवा वापरायचा नाही.
तर आता इथे पहा, आपला नाश्ता व्यवस्थित असा शॅलो फ्राय करून झालेला आहे. खायला अप्रतिम लागतो, अगदी चवदार असा तयार होतो. नाश्त्यासाठी वेगळं काहीतरी बनवायचं असेल तर असा नाश्ता तुम्ही नक्कीच बनवू शकता. मुलांना तर खूप आवडेल. मुलांना थोडंसं वेगळं काही खायचं असेल तर हा नाश्ता तुम्ही बनवून देऊ शकता. तर इथे पहा, अतिशय भन्नाट असा हा आपला वेगळ्या पद्धतीचा नाश्ता तयार झाला आहे. कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.